नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय मंत्रिमंडळाचा बहुप्रतीक्षित विस्तार आज करण्यात आला. या मंत्रिमंडळात एकोणीस नव्या चेहऱ्यांचा समावेश असून राज्यातून राज्यसभा खासदार रामदास आठवले आणि डॉक्टर सुभाष भामरे यांना संधी मिळाली आहे. पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांना बढती मिळाली असून त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं आहे. आज सकाळी राष्ट्रपती भवनात दरबार हॉलची शपथ दिली.
प्रकाश केशव जावड़ेकर ईश्वर की शपथ लेता हूँ।
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि
हाँ I.
I, Doctor Subhash Ramrao Bhamre, do swear.
आज शपथविधी झालेले मंत्री याप्रमाणे: प्रकाश जावडेकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली, तर Faggan Singh Kulaste, S S Ahluwalia, Ramesh Chandappa Jigjigani, Vijay Goyal, Ramdas Athawale, Raj Gohain, Anil Madhav Dave, Purushottam Rupala, M J Akbar, Arjun Ram Meghwal, Jaswant Singh Bhabhor, Mahendranath Pandey, Ajay Tamta, Krishnaraj, Mansukh Mandaviya, Anupriya Patel, C R Chaudhari, P P Chaudhari आणि डॉक्टर सुभाष भामरे यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर दुसऱ्यांदा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. या विस्तारामध्ये भाजपाचे सतरा मंत्री आहेत, तर अपना दल आणि आरपीआय पक्षाचा प्रत्येकी एक मंत्री आहे. महाराष्ट्रातल्या दोन जणांना मंत्रिपद मिळालं आहे. या शपथविधी सोहळ्याला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचे मंत्रिमंडळातले सहकारी आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य रामदास आठवले यांचा आज केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून समावेश करण्यात आल्यानं रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी राज्यात ठिकठिकाणी जल्लोष करत मिठाई वाटून आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. मुंबईत वांद्रेस्थित आठवले यांच्या संविधान या निवासस्थानासमोर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ढोलताशा वाजवून आनंद साजरा केला. तर सोलापूर इथल्या पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांनी जल्लोष करत एकमेकांना मिठाई भरवून आनंद साजरा केला.
केंद्रीय मंत्रिमंडळात धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा समावेश झाल्याबद्दल आज धुळ्यामध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. डॉक्टर भामरे यांचे वडील रामराव दादा यांनी आनंद व्यक्त केला. खासदार रामदास आठवले यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल आरपीआय कार्यकर्त्यांनी देखील जल्लोष केला. भाजपा आणि आरपीआय कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला शासनाकडून देण्यात आलेल्या आणि भविष्यात देण्यात येणाऱ्या जमिनीचा व्यापारी आणि वाणिज्यिक वापर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क न आकारण्याचा निर्णय आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. अशा जमिनींच्या भविष्यातल्या विकासाच्या प्रस्तावाला देखील मंत्रिमंडळानं मान्यता दिली. नागपूर मुंबई शीघ्रसंचार द्रुतगती मार्गासाठी जमीन घेताना भूधारकांना विकसित जमिनीसह जास्त मोबदला देण्याचा निर्णयही बैठकीत झाला. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्याच्या अंत्योदय अन्न योजनेतला आणि दारिद्र्य रेषेखालच्या सर्व शिधापत्रिकाधारकांना प्रत्येक महिन्याला एक किलो तूरडाळ वितरित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. आज झालेल्या बैठकीत भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्स्थापना प्राधिकरणाची स्थापना करण्याचा निर्णयही घेण्यात आला. मुंबई वगळता इतर पंचवीस महापालिका क्षेत्रात मद्य आणि मद्यार्कापासून बनवलेल्या वस्तूंवर स्थानिक संस्थाकर लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. ठाणे ते नगर जोडणाऱ्या राज्य महामार्गावरच्या माळशेज घाटातल्या गणपती मंदिर ते बोगदा या परिसरात रविवारी रात्री दरड कोसळल्यामुळे या मार्गावरची ठप्प झालेली वाहतूक आता पूर्ववत झाली आहे. मोठ्या प्रमाणात असलेला पाऊस आणि धुकं यामुळे दरड हटवण्याच्या कामात अडथळे निर्माण होत होते. मात्र अथक प्रयत्नांनंतर दरड हटवण्यात यश आलं. दरम्यान या मार्गावर प्रत्येक पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना घडून जीवित आणि वित्तहानी होत असतानाही प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक उपाय आखले जात नसल्याबद्दल प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.